निलंगा शहरात भाजपाचा प्रचार टेम्पो मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. गेल्या 5 वर्षात केलेल्या विकासाच्या जोरावर आम्ही जनतेत मतदान स्वरूपी आशीर्वाद हक्काने मागतोय. निलंगा शहराचा विकास करण्यासाठी सत्ता हवी. केंद्रात, राज्यात भाजपची सत्ता असून निलंगा मतदारसंघाचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत. त्यामुळे विकास शहराचा करण्यासाठी सत्ता हवी. ते सत्ता भाजपची आमच्याकडे आहे. त्यामुळे लातूरच्या नेत्यांचा एकूण बी टीम कोणी उभारू नये, असा गंभीर आरोप शिवसेनेवर करण्यात आला. पहिले लातूरला पिण्याच्या पाण्याची सोय करा, मग निलंग्याच्या पिण्याच्या पाण्यावर बोला, अशी टीका भाजपने प्रभाग क्रमांक 5 मधील प्रचार रॅलीत केली. प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपचे उमेदवार खदीर मासुलदार तर महिला उमेदवार शोभाताई पोद्दार या दोघांनी तर डोर टू डोर मतदारांपर्यंत जाऊन मतदान करण्याची विनंती करत आहेत. 2 डिसेंबर रोजी विजयी कोण होणार हे तारीख आणि वेळ ठरवणार हे मात्र निश्चित. त्यामुळे प्रचाराचा टेम्पो कोणाचा कायम राहील हे पाहणे आवश्यक आहे.
निलंगा नगरपालिकेची निवडणूक आता एवढी भयंकर आणि एवढं मोठ्या प्रमाणात चालू आहे. अक्षरशः सर्व पक्षाच्या वतीनं ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने प्रचार सुरू आहे. डोर टू डोर जाण्याचं काम प्रत्येक उमेदवार करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे आज भारतीय जनता पार्टीचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत संजूभाऊ हलगरकर आणि प्रभाग 5मध्ये जे दोन्ही उमेदवार आहेत ते आज प्रभाग 5मध्ये प्रत्येक लोकांची समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दारोदारी जाऊन ते लोकांना आश्वासन देऊन आणि त्यांना आश्वासित करून आपल्या माध्यमातून तो पक्षाला मतदान करावं आणि आपल्या विकासाच्या माध्यमातून, म्हणजे जे गेल्या 5 वर्षामध्ये केलेला विकास आहे त्या संदर्भामध्ये ते माहिती देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये कसं विजन असणार आहे, काय त्यांची रणनीती आहे आणि कशा पद्धतीने विकास केलेला आहे. आपण प्रथमतः महिलाकडे जाऊया. काय सांगाल ताई, तुम्ही वार्डात फिरताय, प्रभागात फिरताय, महिलांची संख्या खूप तुमच्या पाठीमागे दिसते, कशा पद्धतीचं वातावरण दिसतं तुम्हाला?
काही महिलांच्या समस्या आहेत, ते आम्ही पुरेपुरे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय आणि भैयालाही बोलले त्याच्याबद्दल.
आता महिलांचा तुम्ही खास महिला आहात, त्याच्यामुळे महिलांची समस्या तुम्ही जाणून घेतल्या आहे. मात्र आता वार्डामध्ये फिरत असताना, प्रभागामध्ये फिरत असताना, दारोदारी जात असताना लोकांची जे समस्या किंवा लोकांची जे काही कामं असतील, जे राहिलेले शिल्लक असतील किंवा प्रगतीपथावर आहेत, ते किती दिवसात, किती महिन्यात पूर्ण करण्याचं आश्वासन तुम्ही दिलेलं आहे?
एक वर्षाच्या मध्ये पूर्ण होईल.
संपूर्ण काम पूर्ण होईल?
हो. हो.
आपल्यासोबत जे समाजसेवेच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना थेट मदत करून, म्हणजे अवघ्या माजी मंत्री आमदार संभाजी पाटील असू द्या किंवा अरविंद पाटील निलंगेकर असू द्या, त्यांच्या माध्यमातून जात पात धर्म न बघता पाहता ज्याने समाजसेवेचा वसा उचलून अनेक गोरगरिबांना साथ देण्याचं काम, कोरोना काळ असो किंवा त्याच्यानंतरचा काळ असो, साथ दिले असे ते आपल्यासोबत खदीर मासुलदार आहेत, जे युवा चेहरा म्हणून आहे.
काय खदीरभाई, कशा पद्धतीचं वातावरण आहे? तुम्ही पूर्ण वार्डात फिरताय.
वातावरण चांगलं आहे, लोकांचं उत्कृष्ट प्रतिसाद भेटत आहे आणि लोक मतदान करायला पूर्ण तयार आहेत. आणि थोडासा विषय आहे ती एका वर्षात आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी काल कॉर्नर बैठकीच्या माध्यमातून केलेलं आहे आणि रोड नाली ती हे आम्ही एक वर्षात पूर्ण करणार. पुन्हाही जनता आपली जी आहे पुन्हाही बोलतापाळा बळी पडणार नाही आणि भारतीय जनता पार्टीला भरघोस मताने निवडून देणार.
मला सांगा, तुम्ही अनेक वर्षापासून समाजसेवेचं करता, म्हणजे लोकांपर्यंत जात आहे, लोकांच्या अडचणी सुरू होत आहे. आता तुम्हाला प्रतिसाद म्हणजे तुम्ही केलेली सेवा आणि लोकांचा आशीर्वाद कसं बघताय याच्याकडे?
लोकांचा आशीर्वाद खूपच चांगला आहे. लोकांचं पाठीशी त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही बिलकुल तिन्हीचे तिन्ही कमळावर बटन दाबून आम्ही तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. तुम्ही चिंता करू नका, कारण तुम्ही 9 वर्ष आमचे जे कामं केलं हो ते कोणी पण आज आमच्या याच्यामध्ये केलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला भरपूर मताने निवडून देणार आहे.
आज एवढा मोठा फौज पाटा दिसतोय तुमच्या पाठीमागे. आज स्वतः तुमच्या पक्षातल्या अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजू हरकरकर सोबत येतं, कसं वाटतं तुम्हाला हे वातावरण?
वातावरण खूप छान आहे. असंच वातावरण शेवटी 2 तारखेपर्यंत, येणाऱ्या 2 तारखेपर्यंत आम्ही बटन दाबून विजय करून त्याचाही करणार आहोत.
तुमचा मुद्दा विकासाचा मुद्दा असणार आहे. पुढे काय जनतेची थेट संपर्क साधून विकासाच्या माध्यमातून काय विकास तुम्ही जनतेसाठी करणार आहात?
आमचा मुद्दा मेन विकासाचाच आहे. जे बाकी बारीक सारीक जी योजना आहे ते सगळे केलेलं आहे. विकासाचा मुद्दा आहे ते पहिलं ड्रेनेज नालीचीच नाली करणार आहे. त्याच्यानंतर एक वर्षात पूर्ण निलंगा शहरामध्ये किंवा आमच्या प्रभागामध्ये सिमेंटी कॉन्क्रिटीकरण होऊन पूर्णपणे विकास करणार आहे.
म्हणजे शहर डिजिटल करण्याच्या मार्गावर म्हणा की. आता ज्यांना आम्ही भाऊ म्हणून बोलतो ते मी काल त्यांची मुलाखत घेतली, मला आश्चर्य वाटलं एवढं बोलणं कसं आलं आणि कशा पद्धतीची शब्दरचना होती. भाऊ, कधी शिकलो एवढं?
तसं नाही, आपले प्रधान सेवक नरेंद्रभाई मोदी बरं का, देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपल्या निलंगा तालुक्यातले भाग्यविधाते संभाजीभाई पाटील यांच्या नेतृत्वाखालीच विकास होणार आहे बरं का. विरोधकांचं म्हणणं होतं की संजय बोलत नाही बरं का, न बोलता सुद्धा भरपूर विकास कामं करता येतात, बोलावंच असं नसतंय त्याच्यात.
म्हणजे ही प्रथम क्रमांक असं तुम्हाला सांगू इच्छितो.
बरं का,
संजू बोलत नाही म्हणून असं वाटलं होतं, पण संजू एवढं बोलेल ही कधी तिने अनुभवही केले नसेल,
केले नसतील की बरं का. आणि त्यांची भूल थापायला पण कसं आहे, विकास करताना अर्थकारण सुद्धा येते तिथं बरं का. 5 वर्ष आमची सत्ता राहणार आहे तिथं सरकार भाजपचं, कुठं महाराष्ट्रामध्ये. हिने आणणार आहेत कुठून अर्थ, पैसा कुठून आणणार आहेत विकासासाठी? विकासासाठी पैसा लागतोय.
आपला घराचा जर थोडा अर्थकारण बिघडलं तर व्यक्ती परेशान होते. ते करता असलेला घरचा करता जो असते ना, थोडंही जरा बिघडलं अर्थकारण तिथलं घरचं तर घर परेशान असते त्याच्यात.
19-20 झालं
निलंगा आहे साहेब, मोठं शहर आहे बरं का, कुटुंब आहे मोठं, तिथं पैसा कुठून येणार आहे? एक वेळेस त्यांना बोलास तुम्ही.
मग त्यांना मी त्यांना असं सांगू का की तुम्हाला जर लोकांनी मतदान करावं तुम्हाला असं वाटत असेल आणि नगराध्यक्ष करावं तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही निधी कुठून आणणार त्यांना विचारू का?
आणि कसं आहे माहिती आहे का? सरळ आहे, निधी कुठून आणणार? ज्यांचं सरकारच नाही, ज्याने 2.5 वर्ष निलंग्याला परेशान करून सोडले गेल्या वेळेस बरं का, बाळासाहेब शिंगाडेच्या कार्यकाळामध्ये एक रुपया निधी दिली नाही, त्याने कशाला गप्पा गोष्टी मारायच्या विनाकारण? आवश्यकता नाही ती बोलायची. लोकांना भूलथाप्यात अडकू नका. तुम्हाला निधीच मिळू शकत नाही तर विकास कसा होणार आहे निलंग्याचा?
त्याला धरून एक दुसरा एक प्रश्न विचारतो, थोडं खोचक आहे. एक शिंगाडे सोबत आहेत, दुसरे शिंगाडे कुठे आहेत?
आहेत ना, काल सोबतच होते आमच्या नियोजनामध्ये आहेत त्यांनी.
अच्छा.
आता कसं आहे माहिती आहे का, प्रमुख आहेत आमची ती, स्टार प्रचारक आहेत, पॅनल प्रमुख आहेत, त्यांच्याकडे काही जबाबदारी आहेत. एक शिंगाडे माझ्या सोबत आहेत.
आता शिंगाडे परिवाराच्या वतीनं आता स्वतः ज्यांना मुरब्बी नेतृत्व म्हणून मानलं जात आहे, सोसायटी असो किंवा कृषी उत्पादन समिती असो, जादू चालवणारे, काडी फिरवणारे, अनेक तुम्ही चमत्कार केलेत. निलंगा नगरपालिका चमत्कार घडेल?
चमत्कार काय, जे अगोदर सत्ता होती तेच येणार, कारण सत्ता वरून इथून तिथून भाजपची आहे, दुसऱ्यांना देऊन उपयोग नाही. आता माझा अनुभव आहे, सत्ता नसल्यावर काही मिळत नाही.
सांगितलं जातं की निलंगेकर साहेब तुम्ही एकनिष्ठ आणि निष्ठावंत होतो.
निष्ठावंतच आहे ना मी, दळबदलू काँग्रेसमध्ये नाही, मी निष्ठावंतच आहे. बरेच निष्ठावंत आहेत आलेले, बघा की <clears throat> कुठं कुठं जाऊन आलेले आहेत.
मला सांगा आता काय विकास शहरामध्ये होणं गरजेचं आहे?
शहरातला विकास कधी थांबणार नाही, रोजच्या रोज संसार चालवल्यासारखं चालवावं लागतं,
चक्रासारखं फिरणारच आहे. नाही, माझं म्हणणं आहे त्या चक्रासारखं तर विकास फिरणारच आहे, पण येणाऱ्या काळामध्ये जे विजन आहे, आता जे RV Patil साहेबांनी सांगितलं किंवा अशा पद्धतीने विजन असणार आहे, पण तुमचं एक अनुभव म्हणून, म्हणजे तुम्ही एक नेता म्हणून तुम्हाला काय वाटतं कशा पद्धतीने करायला पाहिजे?
फिरणारच आहे. अनुभव म्हणून आता ड्रेनेज आहेत, रस्ते आहेत, नाल्या आहेत, स्वच्छता आहे, लाईट आहे, पाणी आहे. पाणी तर आता पुरं आहे, 84 पासून पाणी आहे साहेबांनी केल्यापासून पाण्याचं तर अडचण नाही. परत रिव्हिजन पाईपलाईन करून त्यांनी आणि जे विस्कळीतपणा येत होता ते आणि बंद केले आमदार साहेबांनी.
म्हणजे आजोबांनी पाणी आणले आणि विस्कळीत पडलेला जे पाईपलाईन होतं फुटतेच विस्कळीत पाणी अडथळा निर्माण झाला, पुरवठा होत नाही, खंडित झालं, तर ते पाईपलाईन फुटू नये म्हणून नातवानी ते केलं.
विस्कळीत नाही, फुटत होते. आपल्या इथं देसाड पाणी आहे. लातूरला <clears throat> भाजपचं सरकार असताना रेल्वेनं पाणी आणून ह्या पालकमंत्र्यांनी दिले.
नाही, नेमणूक निलंग्याची आहे.
निलंग्याचे पण तिथलं त्यांनी सुधारावून मग निलंग्याला सांगायला यावं.
अच्छा, मग मला सांगा आता ही असं सांगू शकतो की पण निलंगेकर साहेबांनी आणले आणि दादांनी आणले आणि नातवानी केले, आजोबांनी आणले नातवानी केले असं म्हणता येईल?
बरोबर आहे ना, साहेबांचाच वसा घेऊन भैयासाहेब पुढे.
तुमच्या भाषेत सांगा.
निलंगेकर साहेबांचेच थोडा विकासाला
हा बाडा फिरून सांगा म्हणले त्यांनी.
हा.
साहेबांचं जे होतं ते कार्य पुढे कार्य त्यांनी चालू ठेवलेत.
बरं, आता शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारतो. तुम्ही अनेक काळ काम केले निलंगेकर साहेबासोबत, एका वेळेस तुम्ही जेलमध्ये पण होता, बरोबर आहे? आठवत असेल ते तुम्हाला. आत पूर्वीचा काळ ना आताचा काळ, निलंगा शहरामध्ये निलंगेसवाडी जी आपण ओळखलं जातो निलंगा, आता काय फरक वाटतो तुम्हाला?
आता गुन्ह्या गोविंदांना आहेत, सर्वधर्म समभाव आहेत,
ही संतांची भूमी आहे.
संतांची भूमी आहे, निळकंठेश्वर आहेत, पिरपासाहेब आहेत, दादा नाव लौकिक आहे.
आता ते मल्लीनाथ महाराज, मल्लप्पाची खीर म्हणतो, आता विश्वनाथप्पा महाराज रेशमे, म्हणजे मल्लीनाथ आपण महाराज म्हणतो, त्यांचेच वंशज लिंबा महाराज रेशमे थांबलेत ना.
ते आता ते कुणाचं तर हे असेल मागे, कुणाचं तर मागे पूस आहे.
म्हणजे त्यांना पण बी टीम तुम्ही असं म्हणणार आहात?
हा, बी टीम प्लस.
कोणाची?
कोण आहे आता लातूरमध्ये स्थिरता जे लातूर जिल्ह्यात निर्माण करतात स्वतःच्या ह्याच्यासाठी, हे गडीहून आहे आणि गडी बी मिळालेली म्हणजे लाचारीतून मिळालेली आहे.
का मला बोल जरा जोरात सांगा.
काहीच नाही.
बघा, देशमुखांच्या तालमीतून तयार झालेले आम्ही नाही आणि ज्यांनी देशमुखांच्या माध्यमातून या निलंगा नगरपालिका स्थिर करण्याचा प्रयत्न करत आहे ते आम्ही नव्हे. जे आजोबांनी करायचं होतं ते नातवांनी करू, वारसा पुढे घेऊन करतोय, अशा पद्धतीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आरोप करण्यात येतोय. मी लिमन महाराजचं उदाहरण दिलेलं आहे. ते म्हणले की बा त्यांची ते एका लातूरची जे स्थिर करण्याचा प्रयत्न करतात ते त्यांची बी टीम आहे. टेम्पो चांगला आहे, लोकांमध्ये त्यांची उत्सुकता वाढलेली आहे, प्रतिसाद पण चांगला मिळतोय. पण 2 तारीख जवळच आहे, पाहूया कशा पद्धतीनं विकासाच्या माध्यमातून विकासाला मतदान जनता करेल का चेहरा बघून लोकांना मतदान आवडेल, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मी असलम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.